नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही चाललोय आज पवाय हिरीला. येत आहे का? यो बघा डॉन, जॉन बनेगा डॉन. चाललोय पवाय, लागलाय गाडी गाडाय. विहीर लय भारी आहे, खूप मज्जा येणार आहे पोवायला. हे चाललंय काम गाडी काढायचं. तिकडं साईडला गेला सी बाळ. विशाल लोडा. एक विहीर आहे, वाटेतच विहीर लागली. विहीर काय बघत नाही, नुसता जळला. इकडं सगळं पाक मोकळा आहे. इकडे तेवढी रान आहे. आईस्क्रीम लेलो, आईस्क्रीम. गावाला आल्यावर मज्जाच बाई भारी असते. आम्ही दोघं चालले आता गाडीवर आणि ती मागणं अजून तिघ जण यायला लागली. काय ती दिसना झाली तुम्हाला. भाऊ भाऊ लय भारी असतो. लागलाय कडक मध्ये कॅनल, शेल्लोड मध्ये त्यात पाणी आहे. असं आहे शेल्लोड कॅनल भरलाय हा, गुळीगत पाणी आहे यात. आपण कच्च्या रस्त्याने पुढे चाललोय आता.
कसा आहे कॅनल? तुमच्या गावाकडे असेल तर कॅनल कमेंट करून सांगा. ये आडवा ये आमच्या बाबा. भाव ऑन फायर लोड. गावाकडे आल्या असंच हो, झाडं झुडपं लय. आणि हो कॅनल मधनं चाललोय आम्ही आता. पोवायला आता गर्दी असणार आहे मला वाटतं विहिरीवर. हो, रस्ता लईच खराब आहे हा. गाड्या हाणायचं चाललेलं आहे आपला भाऊ. गाडी म्हणजे अशी अशी टॉप मध्ये गाडी हाणते का नाही, विमान हाणल्या का तर जाते याचं काम जाऊ रोड. हो हो भाई, कुठनं इथनं काय जायचं आहे काय? इथनं ना हो पुढनं काय मग. आणि कॅनल लईच कडक आहे, भरलंय पाणी बघून. रस्ता एक हाय विचित्र बोड्याचा बाग. आपण आलोय हिरीच्या जवळ. ही कशी हिर आहे लोड मध्ये. हिरीत पाणी म्हणजे तिथे एक हिर बघा, इथे एक हिर आहे, इकडे एक हिर आहे, सगळ्या हिरीच हिर आहेत. गाडी लाव सावलीत, गाडी घेवर. गाडी भरून घेतली आता साईडला. ओहो, लयच पार्किंग करायला तुम्ही झुडपात. भाऊच्या आपल्या स्माईल म्हणजे ई लोड. हिर म्हणजे अशी कडक मध्ये हो, टॉप बोर्ड काय भाऊ काय म्हणते बघा आता.
शेवट शेवट. शेवट रे, शेवट रे,
हा असं कर की शेवट रे, होय खुश कर की जरा.
शेवट रे.
<laughs> ती हिर आहे तुम्हाला लावतो आता. हिरीत कोणच नाही वाढत. कसं आहे रान नांगरून झालंय आता. हिरीबशी ऊस.
हेच गेलंय पाणी खाली. इशे लोड हिर.
खाली गेलंय पाणी.
पाणी खाली गेलंय. पाणी कडक मध्ये स्वच्छ आहे. ओहो, कसं आहे पाणी हिरीच, कडक. हिर कशी आहे भावा?
शेवट रे.
उडी टाक. अय हिरो, काय कुठली उडी टाकणार आहे आज? हा, चालली त्यांची कपडे काढायची. व्ह्यू पण बघा हिर.
एन्जॉयमेंट चालू आहे, तर या सर्वांनी ह्या व्हिडिओचा लाभ घ्या.
हा, माप असत आहे.
चला.
गाईज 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 ने टाकली उडी. आता भाऊ कसला टाकणार उडी शेवटाच. भाऊ म्हणजे लय हसू नको, उडी टाक. भाऊ आता उडी मारणार आहे. हा, जाऊ दे गाडी, जाऊ दे. जा की ना, ढकलून देईन बघ आता.
मार मार.
भाऊ शेकाडलाय आता उडी मारल्यावर. तुमचं काय मग आणि?
आमचं काय दावा, मारू का उडी?
तुम्ही मारा. भावाचा मुटका. होय काय हिर कशा शेवट.
व्हिडिओसाठी काय बोला.
बस बस बस. जा खाली.
जा की बाळ, टाक उडी.
मार का मार
नुसता हिरीत नुसता दांगा चालू आहे. ऋषा मार उडी, स्पायडरमॅन उडी मार, स्पायडरमॅन. हा यो बघा
उलटी बसल का उडी?
सोन्या भाई,
नाही बसणार उलटी.
सोन्या भाई पवा येणार का?
येणार की हो,
सोन्या भाई पवा येणार का?
उलटी उडी मारताय रे भाऊ.
नाही हो, नाही हो, उलटी नाही, साधी आपली हो काय
उलटी
काय नाही. मी मार उलटी.
मी मारू का सांग?
हा.
उलटी उडीसाठी तर भांडणं लागली त्यांची.
ए याला पुरुषा काय
शेवट नुसता हिरीव. आता जाणार आहे कॅमेरा घेऊन खाली.
ए, आपल्या सगळ्यांचे ते फोटो करा पायरीवर.
अरे
10 मीटर 20 मीटर चालू असणार आहे.
पोहायला मजा.
गाड्या दिसते बघ एक मिनिट. अरे मागे आपलं दोघांना फोटो काढायला, फोटो काढायला, फोटो फोटो.
कसं वाटतंय पोहायला?
ओके
सगळे कसं आहे? होय वाटत लोड.
वाटात. ए सोन्या इथे
आता हिरीत आल्यावर पोहायला मज्जा नाही, गत मज्जा.
ए फोन आण, तू आयफोन तेवढं खाली आणा, दोन चार फोटो काढू.
हो बारका असल्यागत का नाही, पायपीला लागलाय धाराय.
अरे का रे, का रे बाप आहे
काय विषय
विषय वल्लाय रे, विषय वल्लाय पाण्यात ये.
बोलला आलो की थांब. काटावरनं चाललोय आता चालत.
पॅन्ट कुठं आहे रे?
शाण्या वाड्याच्या ती पोर.
ए आणा की मोबाईल जरा, वय गाण्या मोबाईल जरा आणा, प्रॉपर फोटो काढू. हॅलो
भाऊचं पवाय सोडून वेगळंच काहीतरी चालू आहे.
वरण मार रे जरा. ए फोन गॉगल खाली घेऊन ये पाण्या.
पायपीला काय धरतोय?
वरण मार, वरण इथनं मार, इथनं मार बघू. अरे वरण मार की, टाकला टाकून गेला होईल मार.
हिरीचं पाणी म्हणजे कसलं स्मूथ, हलकं पाणी, हलकं पाणी,
जाऊ जाऊ. हा मार.
हलकं पाणी.
अरे मार बाबा.
उडी मारलीस नाही? उडी मारलीस नाही? हाय लागा माणूस आहे.
आता मी
काय
चलाय नाही रे.
काय ते मग काढ.
काय बोलताय का नाही?
अरे काय बोलू भावा.
भाऊच काय बायसेप,
बाय.
ए चल वर उडी मार
भाऊ बायसेप दावा ना.
टाक वर ना.
आवडलं लाईक ठोका.
टाक म्हणलं का नाही?
आवडणार. आता जाणार आहे मोबाईल घेऊन पाण्यात.
अरे व्हिडिओ कर की एक इथं.
ओहो!
पाण्यात तर अशा तऱ्हेने आता गण्या करत आहे.
पाण्यात नुसतं धुळला
गण्या नीट धर.
आला बघा बघ पाण्यात.
आलेला आहे अशा तऱ्हेने.
कसं वाटतंय भाऊ? होय, कसं वाटतंय भाऊ?
एक नंबर गार गार वाटते.
अरे अरे गॉगल निघला.
नुसतं बुडबुड एकदा बुडतो. रन्या त्याने लावायची बुडा किती सेकंद बुडते बघा चला. तुझा एक बुडते. सेकंद लावा सेकंद. ए गण्या ऐक फोटो काढ घे भावा आता. ए गण्या फोटो काढ घे.
काय रे
फक्त फोटो काढ.
भाऊ, पुसूसाठी लय
फोटो काढ रे, फोटो व्हिडिओ करू नको.
गाळलं हे फोटो काढायसाठी खूप. हो बघा कोलांड उड्या काय लागलाय.
हे नाही
अशी ना उलटी उलटी उलटा होऊन मारायची.
जाऊन
हा ऐका काय डबल ताप आलाय मागाशी.
भाऊची फरमाईश आहे उलट्या उड्या मारा म्हणून याचं चाललंय. काय वेगळेच.
गले हात धर.
बघायचं जमली तर जमली, एकदा ट्राय कर,
असं काय का?
चालू असणार आहे फोनवर.
एकदा ट्राय करायचं.
अरे इकडं ना हात तुझा
काढायच काय
पडशील की बाळ बाळ.
असं उलटी उडी नाही रे जमणार.
काय लागा
काय मग आधी
मोठं बोलला काय
मला वाटलं असं उलटी उडी.
गाण्याचा आवाज येतो ना ओके? नाही नाही गाण्याचा आवाज येतो ना प्रॉपर? अरे चापाला कशाला सारखं उड्या मारते रे? चापलून चापलून शेड्डी फाटली त्याची.
काय
सिनेमॅटिक मध्ये करायला. हा अरे बाबा, कसं लढतो वाईटला. गॉगल कुठे गॉगल? असलं गॉगल तयार घालत मी. चालतोय बरं का नाही? अरे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कमेंट करा.
व्हिडिओ कसा झालाय?
शेवट रे,
शेवट रे.
आवाज नाही. व्हिडिओ कसा झालाय?
शेवट रे.